एकतीस एप्रिलपर्यंत सोन्याचे दिन बारा राशींपैकी कुणासाठी गुढीपाडवा ठरेल गोड व कुणाला लाभेल रामनवमी वाचूयात राशी भविष्य एप्रिलच्या पहिल्या पंधरावड्यात गुढीपाडवा चैत्र नवरात्री व दुसऱ्या पंधरावड्यात रामनवमी असे शुभमुहूर्त हो या महिन्यात असणार आहेत या महिन्यात नेमका कुणाला लाभ होऊ शकतो व कुणाला कष्ट भोगावे लागू शकतात हे पाहूयात एप्रिल महिन्यातील संपूर्ण महिन्यातील जे राशी भविष्य आहेत ते आज आपण पाहणार आहोत एप्रिल महिना हा सण उत्सवांचा महिना ठरणार आहे ए पहिल्या पंधरावड्यात गुढीपाडवा चैत्र नवरात्री व दुसऱ्या पंधरावड्यात रामनवमी असे शुभ मुहूर्त या महिन्यात असणार आहेत मराठी महिन्यातील हा चैत्र महिना अगदी शुभ मानला जातो वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहगोचरांच्या दृष्टीने सुद्धा एप्रिल महिना महत्वाचा असणार आहे ज्योतिषशास्त्रानुसार बुध दोन एप्रिलला मेष राशीमध्ये वक्री होणार आहे तर च चार एप्रिलला बुधाचा मेष राशीत अस्त होणार आहे बुधदेव गुढीपाडव्याला नऊ एप्रिलला मीन राशीत प्रवेश करणार आहे या पाठोपाठ सूर्यदेव तेरा एप्रिलला मेष राशीत प्रवेश करणार आहेत तर बुधदेवाचा एकोणीस एप्रिलला मीन राशीत उदय होणार आहे मंगळ तेवीस एप्रिलला मीन राशीत प्रवेश करणार आहे तर पंचवीस एप्रिलला शुक्र मेष राशीत प्रवेश करणार आहे आठ एप्रिलला सूर्यग्रहणसुद्धा असणार आहे ग्रहांच्या हालचाली व मुहूर्त पाहता या महिन्यात नेमका कुणाला लाभ होऊ शकतो व कुणाला कष्ट भोगावे लागू शकतात हे ज्योतिषशास्त्र सोनल चित्रे यांच्याकडून जाणून घेऊयात एक ते तीस एप्रिलपर्यंत मेष ते मीन राशींचे राशी भविष्य पाहणार आहोत संपूर्ण महिन्यातील सगळ्या राशींचे राशी भविष्य काय आहे ते पाहूयात मेष रास शनी गुरु हर्षल आणि रवी यांच्या सहकार्यामुळे बरीच वर्ष रेंगाळलेली कामे पुढे सरकतील कामे पूर्ण होण्यासाठी चुकीचा मार्ग कदापि निवडू नका खूप महागात पडेल त्यापेक्षा थोडे सबोरी घ्यावे विद्यार्थी वर्गाला नव्या विषयांची ओळख होईल मनाजोगते कोर्सेस करण्याची संधी उपलब्ध होईल नोकरी व्यवसायात मोठे निर्णय घेताना आपला अनुभव आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन कामी येईल वैवाहिक नातेसंबंधातील तणाव कमी करण्यासाठी आपण पुढाकार घेणे आवश्यक आहे जोडीदाराने पहिले पाऊल पुढे टाकावे अशी अपेक्षा करू नका तुम्ही पुढे वा मालमत्तेचे प्रश्न रेंगातील पित्त डोकेदुखी त्रासदायक ठरेल आता पाहूयात वृषभ्रास वेळेनुसार योग्य निर्णय घेत पुढे गेला तरच या स्पर्धेच्या आणि धावत्या युगात आपला निभाव लागेल लावस्थानातील उच्चीचा शक्र शुक्र बऱ्याच बाबतीत आपणास सावरून घेईल वक्री बुधाच्या परिणामामुळे नातेसंबंधात गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे पंचवीस एप्रिलला बुधमार्गी होईल आणि परिस्थिती सुधारेल विद्यार्थीवर्गाने शिस्त आणि वेळापत्रक पाळणे अत्यंत गरजेचे आहे गुंतवणूकदारांनी परताव्याचा ह जास्त हव्यास धरू नये चढ उतारामुळे मोठा धनलाभ होणे सहज शक्य नसले तरी नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी जोडीदाराच्या साथीने महत्त्वाचा टप्पा पार कराल हवामानातील बदलामुळे सर्दी खोकला आणि ताप यांचा त्रास होईल मिथून रास या महिन्यात गुरुसह रवीचे देखील बळ मिळणार आहे कष्टाचे चीज होईल आपल्या मताला किंमत येईल उच्चीचा शुक्र नव्या संकल संकल्पना अमलात आणण्यासाठी सहाय्य करेल विद्यार्थीवर्गाने उच्च शिक्षणाची जोरदार तयारी करावी नोकरीमध्ये थोडी तडजोड करण्यासाठी तयारी ठेवल्यास आपल्याच हिताची ठरेल व्यावसायिकांना आर्थिकदृष्ट्या नवी गणिते मांडावी लागतील विवाहोत्सुक मुलामुलींना मनाजोगता जोडीदार मिळेल घर मालमत्ता प्रॉपर्टी संबंधित कामात सरकारी अडचणी येतील गुंतवणूकदारांना मर्यादित लाभ होईल हाडे सांधे रक्तदाब याबद्दल विशेष काळजी घ्यावी लागेल पत्ते पाहणे आपली जबाबदारी आहे हे विसरून चालणार नाही आता पाहूयात चौथी रास कर्करास भाग्यस्थानातील उंचीचं शुक्र अतिशय शुभ फलदायी ठरेल तेरा एप्रिलला रवी दशमातील राशीत प्रवेश करेल या उच्चीच्या रवीमुळे नोकरी व्यवसायात भरघोस यश मिळेल मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल विद्यार्थीवर्ग परीक्षेत अपेक्षित यश संपादन करेल सुरुवातीपासून घेतलेल्या मेहनतीचे चीज होईल विवाहोत्सुक मुलामुलींनी जोडीदाराचे संशोधन कार्य सुरू करावे विवाहित दाम्पत्यांनी तडजोड केल्यास सुखी जीवनाचा आनंद लुटता येईल मित्रमंडळींच्या भेटीगाठीतून नवे चैतन्य मिळेल गुंतवणूकदारांना दीर्घ मुदतीची गुंतवणूक खूप फायदेशीर ठरेल घराचे काम मार्गी लागेल महिन्याच्या उत्तरार्धात कोर्ट कचेरीची कामे पूर्ण करावीत रक्तातील साखरेच्या पातळीवर नियंत्रण ठेवावे पुढची रास पाहूयात सिंहरास आत्मविश्वास असेल तर मोठ्या संकटांनाही सहज तोंड देऊ शकाल भाग्यस्थानातील रवी गुरुच्या सहाय्याने परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळाल विद्यार्थीवर्गाने पुढच्या आव्हानासाठी सज्ज व्हावे अभ्यासातील सातत्य ढळू देऊ नका नोकरी व्यवसायातून अपेक्षित यश धनसंपत्ती मिळवण्यासाठी स्वतःला अद्ययावत ज्ञानाने परिपूर्ण कराल विवाहोत्सुक मुलामुलींना सुयोग्य जोडीदार मिळणे शक्य आहे शोधकार्य सुरूच ठेवावे नवविवाहित दाम्पत्यांना कौटुंबिक जबाबदाऱ्या पेलाव्या लागतील धीराने घ्यावे गुंतवणूकदारांना आपल्या गुंतवणुकीचा चांगला परतावा मिळेल तज्ज्ञांच्या सल्ल्याने पुढे जावे रोगप्रतिकारशक्ती वाढविल्यास आरोग्याच्या लहान मोठ्या तक्रारी दूर होतील पुढची रास पाहूयात कन्या रास पूर्वनियोजन किती महत्त्वाचे असते याचा अनुभव येईल लोकांमध्ये आपले कौतुक होईल लहान मोठ्या गोष्टीतून स्वतः आनंद मिळवाल आणि यात इतरांनाही सामील करून घ्याल विद्यार्थीवर्गाला वेळेच्या संकटांना तोंड द्यावे लागेल पण आधीपासूनच त्यासाठी सज्ज राहिला तर फारसा त्रास होणार नाही नोकरी व्यवसायातील गोपनीय बाबींचा डोक्यावर ताण वाढेल योगासने प्राणायाम या, या शाश्वत उपायांचा अवलंब करावा नातेसंबंध प्रेमसंबंध टिकवण्यासाठी आपण पुढाकार घेणे इष्ट ठरेल आपला अहमभाव बाजूला सारावा गुंतवणूकदारांसाठी महिन्याचा पूर्वार्ध विशेष लाभदायक ठरेल हाडे कमजोर झाल्याने धडपड संभवते हाड मोडणे दुखणे लांबण्याची शक्यता पुढची रास पाहूयात तूळ रास शनी मंगळ शुक्र यांच्या सहकार्याने मोठ्या जबाबदाऱ्या हिमतीने पेलाल आपल्या कर्तृत्वाची दाद मिळेल कौतुक होईल विद्यार्थ्यांना रवी गुरुच्या साथीने अभ्यासात आणि परीक्षेत उत्तम यश मिळेल नोकरी व्यवसायात सहकारी वर्गाकडून अपेक्षित मदत मिळाल्याने कामे वेगाने पुढे सरकतील विवाहोत्सुक मंडळींनी हा महिनाभर अधिक मेहनत घ्यावी विवाहितांना आपल्या जोडीदाराच्या हुशारीची व्यवहार ज्ञानाची छान प्रचिती येईल घराच्या कामाचे व्यवहार रकडतील गुंतवणूकदारांनी करून नुकसान करून घेऊ नये शांत डोक्यानेच व्यवहार करावेत हातापायांची व डोळ्यांची जळजळ होणे अशा त्रासांना सामोरे जावे लागेल पुढची रास पाहूयात वृश्चिक रास अभ्यास व नित्याच्या कामा नव्या गोष्टी शिकाल स्वतःचा उत्कर्ष साधाल विद्यार्थी वर्गाला उच्च शिक्षणासाठी चांगली संधी उपलब्ध होईल आपल्या कष्टाचे चीज कराल हुशारीसह व्यवहार ज्ञान किती गरजेचे असते याचा प्रत्यय येईल ये नोकरी व्यवसायात वरिष्ठ मंडळींसह वाद वाढवू नयेत काही गोष्टी आपल्या मनासारख्या होणार नाही आहेत हे स्वीकारणे गरजेचे आहे विवाहितांच्या बाबतीत हाच नियम लागू पडेल अशा गोष्टी आहेत तशा स्वीकारणे याशिवाय पर्याय नसतो घराच्या प्रॉपर्टीच्या कामात तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळेल गुंतवणूकदारांनी या नव्या आर्थिक वर्षात जरा जपूनच पाऊल उचलावे भरपूर पाणी प्यावे शरीरातील आणि वातावरणातील उष्णतेपासून स्वतःला सांभाळावे पुढची रास पाहूयात धनुरास आपले काम राहिले तरी चालेल मित्रमैत्रिणींचे काम आधी झाले पाहिजे या वृत्तीचा बऱ्याचदा आपल्याला अनुभव येईल दिलदारी दिसून येईल परंतु आपल्या चांगोलपणाचा कोणी गैरफायदा घेऊ नये तर जसा गैरफायदा घेत असतील तर याचा आढावा जरूर घ्यावा समाजात वावरताना व्यावहारिक दृष्टिकोन ठेवावा विद्यार्थी वर्गाला अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल मेहनतीला दुसरा पर्याय नाही विवाहोत्सुक मुलामुलींना मनाजोगते स्थळ ओळखी ओळखीतून समजेल विवाहित मंडळींच्या नात्यात समज गैरसमज निर्माण होतील शांत डोक्याने चर्चा करून ते दूर करावे लागतील यात आपल्यालाच पुढाकार घ्यावा लागेल मालमत्तेसंबंधी कामात अनेक अडथळे निर्माण होतील थोडे धीराने घ्यावे छातीत पोटात वायू अडकल्याने हृदयावर जोर येईल पुढचे रास पाहूयात रास न पेलणाऱ्या जबाबदाऱ्या स्वीकारू नका सहाय्यकांच्या मदतीने कामे पूर्ण होतील अट्टाहास करणे हितकारक नाही विद्यार्थी वर्गाने मोठ्या परीक्षा स्पर्धा परीक्षा यांची विशेष तयारी करावी शनी ग्रह असल्याने तो आपल्या मेहनतीचे योग्य फळ देईलच नोकरी व्यवसायात कामानिमित्त प्रवास कराल त्यातून यशाच्या दिशेने वाटचाल सुरू कराल नव्या पर्वाची लवकरच सुरुवात होणार आहे धीर सोडू नका मालमत्तेच्या संबंधातील गुंतवणूक वाढेल मतैक्य होण्यासाठी अजून वाट बघावी लागेल अभ्यासपूर्वक केलेली गुंतवणूक लाभदायक ठरेल डोकेदुखी चक्कर येणे या गोष्टींकडे दुर्लक्ष न करता वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक ठरेल पुढची रास पाहूयात कुंभरास संयम आणि हिंमत यांचा सुयोग्य समतोल साधून महत्वाचे निर्णय घेता येतील या निर्णयाचा भविष्यात मोठा लाभ होणार आहे विद्यार्थी वर्गाने जिद्दीच्या बळावर उंच झेप घ्यावी अभ्यास परीक्षा यामध्ये वेगळं राहाल उच्च शिक्षणासाठी घेतलेली मेहनत फलित होईल नोकरी व्यवसायात चांगली भरभराट होईल कामानिमित्त प्रवास कराल या प्रवासामुळे आर्थिक लाभ होतील वरिष्ठांकडून कामाची दखल घेतली जाईल विवाहत सुख मंडळींना वधूवर संशोधनात यश मिळेल विवाहित दाम्पत्यांना आपल्या जोडीदाराचा अभिमान वाटेल असे कार्य त्याच्या हातून घडेल घर प्रॉपर्टीच्या संबंधित कामकाजासाठी कायदेशीर मार्गदर्शन मिळेल अडचणी येतील पण त्यातून मार्ग, मार्ग निघेल अचानक ताप सर्दी संसर्गजन्य आजाराने त्रस्त व्हाल पुढची रास पाहूयात मीन रास, नव्या आर्थिक वर्षात खूप महत्त्वाच्या उलाडाली होतील आपला आत्मविश्वास वाढेल हिमतीने पुढाकार घ्याल विद्यार्थी वर्गाला अपेक्षित यश मिळेल मेहनत अभ्यास आणि सातत्य यामुळेच हे शक्य होईल नोकरी व्यवसायातील खास कळगे लक्षात घ्यावेत आपण चांगले म्हणून सगळे जग चांगले असे नसते सतर्क रहा विवाहोत्सुक मुलामुलींचे विवाह जुळतील मनपसंत जोडीदाराची निवड कराल विवाहित दाम्पत्यामध्ये समज गैरसमज वाढतील आपले म्हणणे शांतपणे आणि स्पष्टपणे जोडीदारापुढे मांडावे फक्त गप्प राहून भागणार नाही व्यक्त व्हावे पंचवीस एप्रिलपर्यंत घर प्रॉपर्टीच्या कामात अडथळी येतील गुंतवणूकदारांनी विशेष काळजी घ्यावी गसा डोळे आणि डोके यांची दुखणी मागे लागतील एक एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत महिन्याभराचं हे राशी भविष्य कसं वाटलं मला कमेंटमध्ये जरूर कळवा अशा नवनवीन राशी भविष्य पाहण्यासाठी किंवा आपल्या छान अशा मराठी स्टोरी पाहण्यासाठी भरपूर टिप्स पाहण्यासाठी भरपूर माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद